देव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. मग आणि रूप पालटोनी विश्वामित्र पुढे येऊनी म्हणे तू कोण या वनी रडतेस आक्रोशे.
विश्वामित्राने पुन्हा आपलं रूप पालटिलं, दुसऱ्या ब्राह्मणाचं रूप धारण केलं. समोर आला, ए बाई कोण आहेस तू इथं, का रडतीस, इथं तुला येण्याचं काय कारण आहे? ते असं ब्राह्मण तिला बोलू लागलेलं आहे.
ती म्हणे ऐक द्विजा सरपे दंशिले पुत्र माझा, तो हरिचंद्र महाराजा त्याचा पुत्र असे हा.
तारामती म्हणते, देवा हे माझं पोरग आहे आणि हरिश्चंद्र राजाचं पोरग आहे, म्हणलं ह्याला साप चावलाय आणि त्याचा प्राण गेलाय आणि म्हणून मला शोक झालाय असं तारामती सांगू लागल्या.
ब्राह्मण म्हणे आताच रात्री लवकर जाळे या प्रती, सूर्योदये डोंबे येते जाळून देते तुझ लागे.
ते ब्राह्मण लटकी होतं महाराज, ह्यानंच ह्यांच्या पाठीमाग लागलं होतं विश्वामित्र आहे ना ते. ते म्हणते, ए बाई असू दे काही बी, म्हणले आताच्या आता ह्याला उचल आणि पटकन नेऊन तिथं जाळायचं काम कर म्हणले. काशी सूर्योदय झाला की डोम नावाचे जे काय महार आहेत ना ते येतात म्हणले, ते अजिबात तुला जाळू देत नाही आणि जाळू देते पण पैसे मागत आहेत बरेच, आणि मग पैसे तुझ्या पैसे नसतील, उचल बरं ह्याला पटकून आणि त्या तिथं नेऊन जाळून टाकायचं काम कर.
प्रेत उचलून त्यावसरा येता झाला जान्हवी तीरा, काष्टी अग्नी सत्वरा घेऊन आला पण.
हिला उचलायला लावलं पोरग्या तारामतीला रोहिदासाला आणि गेली तिथं जाळते तिथं घेऊन. हे पळतच पुढे गेला, लगेच लाकडं जमविले आणि त्या गंगेच्या काठावर लाकडं घेऊन आला लगेच तिथं.
पुत्र घातला शरणांत म्हणे तू रोदन न करीत, पैल तो मसन रक्षित आलिया जाळून देती.
सरणावर घातलं, त्याला आगीन डाग द्यायला लावला आणि आगीन डाग देऊन म्हणतो, ए बाई रडू नको बरं का, ते बघ ते पलीकड बसल्याला ते इथं सांभाळतोय म्हणले, नाही तर कोणाला जाळू देत नाही. आणि डोंबाच्या घरी त्याला काम करून द्यायना, त्याला रांजण फोड कुठं काय नको कर म्हणून त्या महारणीनं मारलं. ती म्हणली ह्याला मसन वाट्यात ठेवा म्हणले, आता राखायला हे तरी काम करीन. राखायला कुणाला ठेवतं? वेळ बघा कशी आहे हरिश्चंद्र राजाला. तो राखीत होता, आता ह्याला आगीन डाग दिलाय, काय होतंय बघा पुढे.
ब्राह्मण ते ते गुप्त झाला, तारामतीने आकांत मांडिला. कोलाळ हरिचंद्रे देखिला, जाळ देखिला मसनांत.
आता जगदाला आगीन डाग दिलं होते काय कमी पेटत होय, भाड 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 पेटलंय. मोठ्यानं छाती पडून घेतली, तारामतीनं आरडाय सुरू केलं, मायो आता कसं करू बाई. हा हरिश्चंद्र राजा झोपलेला होता, मला गचकून उठला असा आणि त्यानं बघितलं, बाप रे म्हणला, एवढा जाळ भाड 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 उठलेला, पळतच आला हरिश्चंद्र राजा.
धावणी आला तिज पासी, केसी धरो वडिले तिजसी. मदन पुसता जाळीसी, कागेन देसी द्रवते.
आता ह्यानं ओळखलंच नाही ना त्याला, हरिश्चंद्र राजानं तारामतीला पळतच आला, गपकन धरला असं मारा तिच्या केसाला, असं एक हसडा मारला की दणकून खाली जमिनीवर पाडलं. ए बाई कोण आहेस, मला नाही विचारता तू का जाळायला लागलीस, अगोदर हे तर जाळण्याचे पैसे दे आणि नंतर जाळ, असं हरिश्चंद्र राजा तिला म्हणू लागला.
तीस रागे दिदली लात, उदक घालून सरण विजविता. काष्टे चौकडे टाकीत, बाहेर प्रेत काढिले.
हा ते लगेच असताना त्याला लात मारली, खाली पाडलं. खाली पाडल्याच्या नंतर आणलं पाणी भडकून त्या मसनवाट्यात टाकलं, त्या सरणावर टाकलं आणि इजवून टाकलं ते सरण समज, आणि त्या बाळाला मधल्या वळून त्यानं त्या बाहेर काढलेलं हरिश्चंद्र राजाने.
सती पुढे प्रेत टाकिले, केस जाळून अंग भाजले. सर्वांगास फोड आले, बिभस्त पडले लेकुर.
एवढाच प्रकार झाला महाराज. फक्त त्याला काय लागलं, आई लागली, आणि हाई लागल्याच्या नंतर वरले केस समजा जळून गेले आणि बारीक बारीक अशा अंगावर फोड आले. एवढ्या अवधीमध्ये हरिश्चंद्र राजाने त्याला बाहेर ओढलं आणि त्या तारामध्ये पुढे असं टाकलं. बघतो हे पोरग म्हणले अजिबात मी जाळू देत नाही, अगोदर पैसे दे असं म्हणू लागला.
मग म्हणे तारामती, पहा कर्माची कैसी गती. सर्प वदंसे मरण अवगती अन्ययाचे स्पर्शलकी.
तारामती म्हणले पहा कशी कर्माची गती, समद्याच्या भेन जायचं महाराज, पण कर्माच्या भेन काय कुठं जाता येत नाही. इथं मृत्यू लोकात आल्याच्या नंतर दैवाच्या अधीनेत आपण समजे असं किती वाईट झालं म्हणले. एक तर अरण्य वनवास प्राप्त झाला, पुन्हा मायलेकराची ताटातूट झाली, इकून घेतलं ब्राह्मणाकड आणि इकून तिकून फुलं आणा गेलं पोरग देवाला, तर त्याला साप चावला. बरं चावला ती चावला, इकून तिकून जाळाय नेलं तर हे बुवा त्याला जाळू बी देईना, आसरण पेटवले ते विजवलं ह्यानं आणि त्याच्यातून वडून काढून फेकून दिले. किती गर्म बेकार आहे, अवघड आहे का नाही हे? असं अशा चांगल्या चांगल्यांच्या गती अशा झाल्या काय, तर आपल्यासारख्याचं काय असं त्या ठिकाणी बोलू लागली ती.
अग्नि संस्कार न होता पुरता बाहेर वळून काढिले प्रेता या हरिचंद्राच्या सुता गती तत्वता ऐसी हे.
जळून दिलं नाही हो, नुसतं होरपळलं त्याला, फोड आले अंगावर आणि वडून बाहेर फेकून दिलं. या हरिचंद्राचं दैव तरी कसं आहे म्हणली तारामती म्हणती बरं का बायको, पोराला न जळता नुसतं होरपळल्यासारखं झालं या कोंबडं भाजल्याने आणि बाहेरून काढून फेकून दिले, काय दैव बेकार आहे किती, असं ती बोलून शोक करू लागली.
सूर्यवंश मावळला राव हरिचंद्र काय झाला माझा प्राण का उरला काय डोळा पावे.
आता काय म्हणले, सूर्यवंशी मावळून गेला ना, कुठं राहिला सूर्यवंशी? सूर्यवंशीमध्ये हरिश्चंद्र राजा जन्माला आला, संपून गेला, हरिश्चंद्र बी संपाला, काही राहिलं नाही, उपयोग नाही माझा आता, असं तारामती शोक करू लागली.
हे ऐकता उत्तर येऊन पुसे हरिचंद्र सांगतो कोणाची सुकुमार जाळीसी पुत्र कवनाचा.
आता असं मोठ्यानं बोलायला लागल्याच्या नंतर ऐकलं का नाही हरिश्चंद्राने? हरिश्चंद्र राजाने ऐकलं, हरिश्चंद्राचा पोरगा सूर्यवंश मावळला अमुक तमुक असं बोलला. ह्याच्या कानावर त्या गोष्टी पडल्या, मला बाई कोण असायला पाहिजे. म्हणून हरिश्चंद्र राजा पुढे आला, ए बाई असू दे काय, तू कोण आहेस, कुठं लिहिशी, पोरग कुणाचं आहे, बरं असं काम जाळ आली तर घेऊन आलीस, आज त्याला ओळखूच आलं नाही. त्यानं असा परिचय सुरू केला.
येरी म्हणे का पुससी व्यर्थ माझे कर्म बळेवंत अग्निसंस्कार निश्चित पुरता नाही बाळकांसी.
ए बाबा, तुला काय करायचंय, आमच्या दैवाला आले कशाला विचारायला लागलास तू आता? बघ ना बाबा, अग्नीत सुद्धा पुरतं जळू दिलं नाही, माझ्या बाळाला काढून टाकलंय. आमचं दैव किती खोट आहे, काय बोलायलास पुन्हा पुन्हा.
मग तो बोले राजेंद्र तुझा कोण गे व्रतार, सत्य सांग तुझ अनसाचार, श्री विश्वेश्वराचे.
ए बाई, तुझ्या नवऱ्याचं काय नाव आहे सांग, नाही सांगशील तर तुला भगवान शंकराची शपथ आहे म्हणले. हो, एवढं तुझ्या नवऱ्याचं काय नाव आहे, तुझं तू कुठं आलीस, तुझं काय नाव आहे असं मला सांग, असं विचारलं.
तारामती बोले ते क्षणी मिराया हरिचंद्राची राणी, सर्पे पुत्र दंशिलावणी, अग्निदेव त्यास आले.
तारामती सांगू लागली, हे बघ बाबा, मी राजा हरिचंद्राची बायको या आणि माझं पोरग ह्याचं नाव आहे रोहिदास, ह्याला साप चावला, मेलय, मी जाळायला आलं घेऊन आला आणि तू जाळू दिलं नाही, सरणाच्या बाहेर असं फेकून दिलंस.
ऐसे हरिचंद्रे ऐकुनी वक्षस्थळ घेत बुडवणी, मूर्छागत पडे धरणी, मस्तक अवनी आपटित.
परिचय झाला, कळाला आता कोण आहे ती. तारामती असं बोलल्यावर अरे बाप रे मला एकदमच, अहो हृदय फुटाचंच काम आहे का नाही. बायकून असं बोललेलं ओळखल्यावर डोक्यावर हाणून घेतला, दणकून खाली अंग टाकलं, दन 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 आपटायला लागला डोकं. बाप रे मला आता काय वाचून फायदा या.
मग म्हणे तारामती तू कोण सांग मज प्रती, येरो म्हणे मी चक्रवर्ती, अयोध्येचा हरिचंद्र.
ती बाई म्हणे, बाबा तुला रडायला काय झालं उगाच, थांब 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 थोडं थांब, बरं तू कोण आहेस, कुठे आलायस का? ते म्हणलं, हे बघ बाई, अयोध्येचा राजा आहे मी, चक्रवर्ती राजा आहे, माझं नाव आहे हरिश्चंद्र. असा दोघाचा दोघाला परिचय झाला.
मग म्हणे महासती त्याची सरींद्र चंद्र न पावती, तो केवळ मदन मूर्ती, ते जे गबस्ती तैसा तो.
त्याचं ऐकलं, पण ती कुठं म्हणते मी तारामती म्हणून ती म्हणते बाबा त्याची सरी इंद्र चंद्र सूर्य हे सोड म्हणली, मदन सुद्धा त्याची सरी पावत नाही. मदन संध्या देवतापेक्षा सुंदर आहे महाराज, आणि संध्या देवतापेक्षा सात्विक आहे, तात्विक आहे, तत्व अजिबात सोडत नाही, तसा तो हरिश्चंद्र आहे आणि तू तिथला राजा आहेस का, असं तारामती बोलती.
त्याचे नाम घेता प्रात काळी, सकळ पाहोय धुळे येरू म्हणे तोची मे स्थळे दास्य करीतो डोंबाचे.
अरे हे बघ, आणि तो कसा आहे पुन्हा सकाळी सकाळी उठल्या उठल्या जर एखाद्या साधकाने जर त्याचा हरिश्चंद्र राजा की जय, हरिश्चंद्र राजा, हरिश्चंद्र राजा जर असं म्हटलं आणि तिथून मागले त्या माणसाकडे जेवढे पाप आहेत ना, एक बी पाप राहणार नाही, त्याचे पाप जळून जाते. तर असा तो राजा पुण्यवंत आहे. आणि बोलल्याबरोबर म्हणतो, ए राणी मीच आहे ना म्हणला त्यो राजा. आता परिचय दोघाचा झाला.
काल कौसुके तुझ घेतले म्या डोंबा घरी दास्य केले एक वर्ष लोटले अन्न नाही मज लागे.
परिचय दोघाचा झाला. हा हरिश्चंद्र आहे, ही तारामती आहे. सांगायला सुरू केलं, काल कौशिक नावाचा ब्राह्मण आणि तिथं मी ऐकून घेतलं या, आणि त्यानं किती दिलं ह्याला सोनं? 2 भार. आणि राणीला किती दिलं? 1 भार. आणि पोराला किती दिलंय? महाराज बोलू नका, पोराला किती दिलं? अर्धा भार सोनं दिलंय महाराज. मग तुम्हाला कळन, भार सांगतो तुम्हाला, ऐका थोडं भाराकडे बघा, लक्ष द्या. भार तर तुम्हाला कळालं पाहिजे ना. 3.5 भार बोली केली ती ब्राह्मणाला महाराज. 3.5 भाराचे किती तोळे सोनं आहे? 2800 तोळे सोनं आहे. एक तोळ्याला 800 तोळे, एक भाराला 8 त्रिक 24, खाली राहिले 4 अर्ध्या भाराचे, असे मिळून 2800 तोळं सोनं दिलं ह्यांना तिघा जणाला. आणि ते म्हणतो मी ह्या ब्राह्मणाकडे विकून घेतलं आणि तो ब्राह्मणाकडे विकलं तुला, मी डोंब्या घरी विकलोय मला, आणि पोरला तुला, हे आपलं कर्ज फिटलंय मला, आता आपणच दोघ जण, असा परिचय देऊ लागला.
ऐकताई शिकुना एकमेकांचे गळा पडून शोक केला दारुणा तो सांगता हृदय फुटे.
दोघांना दोघाचं ऐकलं, अगदी कळायला, अरे हो मी या ब्राह्मणाकडे विकून घेतलं पोरासह आणि ह्या हरिश्चंद्रानं डोंब्याकडे विकून घेतलेले, खरंच माझा पती आहे, माझाच मालक आहे हरिश्चंद्र, आणि हे माझीच राणी आहे. दोघांनी दोघांच्या गळ्याला मिट्टी मारली आणि मोठ्या मोठ्यानं हंबरडा फोडलेला आहे.
घेवणी रोहिदासाचे मडे हरिश्चंद्र आक्रोशे रडे आहा बाळ माझे बापुडे होऊन पडले स्थळे.
आपल्या पोराचं मड उचललं, असं छातीला धरलं आणि मोठ्या मोठ्यानं हांबरडा फोडलाय हरिश्चंद्राने. आणि काय माझा असणारा दैव आहे म्हणलं बाबा, ए बाळा असं का मला सोडून गेलास, असं मोठ्या मोठ्या नाटक करू लागला.
अरे सूर्यवंशी पडिला अंधकार, गेला रोहिदास ऐसा कुमार, उचंबळला शोक सागर, नसे पार तयासी.
सूर्यवंशामध्ये अंधकार झालेला आहे म्हणला आणि रोहिदास बाळ असताना आपल्याला सोडून गेला, आता काय करू बाबा, असा असताना हरिश्चंद्र राजा शोक करू लागला.
हरिचंद्र म्हणे तारामतीसी, मी पुसोन येतो आपल्या धन्यासी, आज्ञा घेऊन यासी, दहन करो मग येथे.
हरिश्चंद्र म्हणतो तारामतीला थांब मला थोडं, मी आता जातो आणि माझ्या धन्याला मालकाला जाऊन डोंब्याला विचारून येतो की आम्हाला एक पोरग जाळायचं इथं, आणि त्यांनी परवानगी दिल्याच्या नंतर जाळू, परवानगीच्या आत जाळता येत नाही, आणि जर जाळलं तर तिथले पैसे द्यावे लागते. आधीच त्या ब्राह्मणाचं सोनं द्यायला तिघांना बी विकून घेतलं होतं आणि जाळायला कुठले पैसे येतात, म्हणून हरिश्चंद्र असं तिला सांगू लागला.
राजा गेला डोंबाचे घरासी, विश्वामित्राला तुझ पासी, तुझला ग्रासील विवेसी, जाऊ वेगे येतोनी.
राजा डोंब्याच्या घरी गेल्याच्या नंतर इकडं मागं असताना विश्वामित्र आलेला आहे आणि आल्याच्या नंतर ते म्हणतोय बाई इथं कशाला बसलीस, उठ उठ पटकून उठ, इथं विषय भूत इथलं इथं हाडून इथं आणि तुला खात्यान आणि पटकून चल इथून, बघा फजिती कशी करतय हे, असं तिला म्हणू लागला.
तुझा भ्रतार येतो वरी, बैसया देवळा भितरी, मग प्रेत घेऊनी सुंदरी, देवालयांत बैसत.
ह्यानं सांगितलं फसवण्याकरता, त्याचं ऐकलं हिनं पटकन तिनं त्याचं भेव वाटलं ना, बाई माणूस आहे, उचललं त्या प्रेताला आणि तिथं मंदिर आहे देवाचं, त्या देवाच्या मंदिरात जाऊन त्याला घेऊन बसली.
तीस दुःख निद्रेने व्यापिले, विप्रे प्रेताचे पोट फोडिले, अंतडी काढून ते वेळे, मुखी लावे सतीच्या.
आता मध्ये गेल्याच्या नंतर मंदिरात काय अंधार आहे, आता ती पोराला मध्ये घेऊन गेली, हे विश्वामित्र मध्ये आला आणि त्याचं असं पोट फाडलं, आणि त्या पोराचं पोट फाडून त्याचे आताडे काढले, मांस काढलं आणि तारामतीच्याच तोंडाला असं आताडे मांस लावलं, रक्त लावलं तिच्या तोंडाला.
देवालयांत मास विखुरले, हात पाय चौकडे टाकिले, रक्त तिच्या मुखास माखिले, बाहेर आला आपण
पोट फाडलं, इकडं तिकडं असं मांस फेकून दिला, तिकडं तिकडं रक्त फेकलं, तिच्या अंगावर काही मांस टाकलं, अंगाला रक्त लावलं, मांस तोंडाला लावलं आणि तिला मधीच ठेवलं मंदिरात आणि आपण आला बाहेर.
विप्र करी शंख ध्वनी लाव बालखाते म्हणून तो सरली रजनी लोक धावूनी आले तेथे.
एवढ्या कामामध्ये सूर्य उगवलाय, रात्र संपली, आज थोडं फटफट झाल्यासारखं झालंय आणि हे बाहेर आलं. हे काम कुणी केलंय? ह्यानंच केलंय समजा. बाहेर आला, मोठ्या मोठ्यानं बॉम्बला लागला, ठो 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 ठो, पळा, अरे बाबा हो पळा, का इथं एक भूत आलंय म्हणला भूत. आणि त्या भूताने पोरग फाडलंय, त्याला असं समजा विद्रूप केलंय सर, मांस खायला लागली मला त्या हाडुळीनं आली इथं बघायला समजा असं मोठ्या मोठ्यानं आरडायला लागला.
वेसित होते महारत्यास हाक फोडी विश्वामित्र, अरे तुम्हास लाव खायला निर्धार कुळ तुमचे उरेना.
हे विश्वामित्र असताना ब्राह्मण झाला, ते म्हणतो ए डोंबे हो पळा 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 ग बाई पळा, आणि ही हाडूळ आलेली समजेजून म्हणून पळा, जर नाही आलात ना तुम्हाला एका एकाला खाल्ल्याशिवाय राहायचे नाही, एका एकाला इतके हाडूळ बेकार रे असं ते हाका मारायला लागले त्यांना. यशीतून काय केलं त्यांनी?
माझे पाठी सहोती लागले म्या भयाने हाक फोडिले, पळून आलो तुम्हा जवळे, मग ती गेली देवळांत.
अरे माझ्या पाठीमागे लागली होती म्हणतो म्हणून हाका मारायला लागलोय, तर मला भेव वाटलं खाती का काय म्हणून तुमच्याकडे पळून आलो, आणि तुमच्याकडे पळालो की ती महागारी पळाली मंदिरात घुसली आहे बाबा, पळा ना पटकन.
देवालयांत ती जो आहे तो मारावी लवला आहे, मग पुढे हाताने बाहेर गेला कोणासी.
अरे पळा पळा लवकर पळा म्हणतोय तुम्हाला, तर कुणाला त्या मारायला डोंब्या मारायला म्हणतोय. तुम्ही समजेजण मिळून आलात ना ही मंदिरामध्ये तर मारायला गवसल, आणि ती जर बाहेर गेली ना तर तुम्हाला घटणारच नाही पुन्हा, आणि पुन्हा तुम्हाला घातक आहे म्हणून लवकर पळा, असं ते पुन्हा पुन्हा बोलू लागले.
तुम्हा देखून ते अंत गेली दिवटी नेऊनी धरा वाहिली, मज ग्रासिली ते काळे परी वाचलो तुमचे.
मला वाटलं काय काय नाही कुणाला जावं, तुमचं काम करावं म्हणून श्री तोर आलो म्हणला. ड्युटी घेऊन जायचं ती मला, मी तसाच मध्ये गेलो आणि ती बाई खात होती मला हाडोळीन, पण सुटलो कसा तरी पळून आलो मला महागारी बाहेर असणारा, असं त्या ठिकाणी. आणि हा विश्वामित्र त्या ह्याला सांगू लागलेला आहे डोंबाला.